नमस्कार. ई KYC केलीत नाही केली तर तुम्हाला ई KYC करणं अनिवार्य आहे.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
आणि जर तुम्ही ई KYC केलेली असेल तर तुमच्या अकाउंटला तुमच्या नुकसान भरपाईचे पैसे जमा झालेत की नाही हे चेक करणं तेवढंच आवश्यक आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बऱ्याच जणांच्या आधारला जे अकाउंट नंबर लिंक आहे त्याच अकाउंटवरती हे पैसे जमा होताना दिसत आहेत. त्यासाठी मी ई KYC केल्यानंतर माझ्या अकाउंटला किती रुपये जमा झालेले आहेत हे जर चेक करायचं असेल तर नक्कीच आपण ह्या व्हिडिओ मार्फत बघून घेणार आहोत.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
मग ही ई KYC करण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे तर VK number. मग हा VK number कुठं भेटेल तर हा VK number भेटेल तुमच्या तालुक्याच्या कृषी विभागामध्ये. तसंच प्रत्येक गावाला एक कृषी सेवक असू नका रे.
ये बढ़िया था गुरु.
तसंच प्रत्येक गावाला एक कृषी सेवकाची नेमणूक केलेली आहे. ह्या कृषी सेवकाकडनं देखील हा VK number, विशिष्ट क्रमांक नंबर तुम्हाला भेटून जाईल.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हा विशिष्ट क्रमांक तुमच्याकडे आल्यानंतर जी लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती ओपन करा, तिथे जाऊन तो नंबर टाका आणि व्हेरीफाय करा. मग हे कसं बघायचं, चला तर बघून घेऊयात. तुम्हाला दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे ती लिंक ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. ही लिंक तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तसेच तुमच्या PC मध्ये देखील ती ओपन करू शकता. आणि इथे तुम्हाला जो VK number, विशिष्ट क्रमांक दिलेला असेल कृषी विभागाकडनं, तो विशिष्ट क्रमांक तुम्हाला इथे इंटर करायचा आहे. जसं की एखादा VK number मी इंटर करून इथे टाईप करतोय. टाईप केल्यानंतर मी सबमिट बटनवरती क्लिक करतोय. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर जबरदस्त अशा पद्धतीने पूर्ण information, VK number, account holder name, account number, कुठल्या अकाउंटला ही रक्कम जमा झालेली आहे, त्या बँकेचं नाव काय आहे, किती अमाऊंट आहे आणि रिमार्कमध्ये सक्सेसफुल पेमेंट स्टेटस सक्सेसफुल अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिसून येईल. जर इथे काही क्वेरी असेल तर तुमचं रिमार्कमध्ये ती क्वेरी इथे लिहिलेली असेल आणि तुमचं पेमेंट स्टेटस हे पेंडिंगमध्ये दिसेल. आणि ज्या लोकांनी आत्तापर्यंत KYC केली नाही आहे, सपोज मी एखादा दुसरा VK number घेतोय आणि इथे टाकून बघतोय, ह्या VK नंबरची KYC झालेली नाहीये, ई KYC ही करणं अनिवार्य होती पण त्यांनी केली नाहीये. मी ते चेक करतोय, त्यांना अशा पद्धतीने मेसेज येईल, पेमेंट तपशील अद्याप उपलब्ध नाही, कृपया तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधा. तर अशा लोकांनी आपली ई KYC करून घ्यायची आहे आणि याच्या रिलेटेड काही त्रुटी असतील तर तुम्ही संबंधित कृषी विभागाकडे चौकशी करू शकता.
बघितलं किती सोपं आहे आपला VK number बघून आपल्या पेमेंटचा स्टेटस चेक करणं. आतापर्यंत जर ई KYC केली नसेल तर जवळच्या मा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली ई KYC complete करून घ्या. आणि आपला स्टेटस चेक करायचा असेल तर जी लिंक दिली होती ती लिंक नक्कीच चेक करा. मग नक्कीच आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला जर व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.